नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम. आज आपण आले बाजार भावाविषयी चर्चा करणार आहे मित्रांनो. आपण एक 2 दिवस झाले व्हिडिओ बनवला होता. पुन्हा अजून मॅसेज, कॉल आणि शेतकऱ्यांचा आग्रहस्तव आपण व्हिडिओ बनवतो आहे मित्रांनो, कारण शेतकऱ्यांच्या कमेंट आहे की दररोज आले बाजार भावाची अपडेट देत चला. तर मित्रांनो, आज आपण आले बाजार भावाविषयी चर्चा करणार आहे. जर व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्याकडे आले बाजार भाव नाही म्हणजे आले बाजार भावच नाही तर अशा अद्रकच्या विषयी आपण व्हिडिओ बनवत असतो, कारण आपण काम करता करता व्हिडिओ बनवत असतो, हे मी नेहमी सांगत आलो आहे मित्रांनो. मित्रांनो, आजचा जर आले बाजार भाव म्हटला तर आले बाजार भाव सांगली साताराचा पहिले आपण चर्चा करणार आहे. सांगली साताऱ्यामध्ये 17,000 रुपये गाडी, म्हणजे 5 क्विंटलचा भाव 17,000 रुपये गाडी आजचा सौदा चालू आहे मित्रांनो. आपण शेतकऱ्याकडूनच अपडेट घेत असतो, व्यापाऱ्याकडून आपण अपडेट घेत नसतो मित्रांनो. आणि ह्यावर्षी काय झालं आहे मित्रांनो, व्यापारी लोक काय म्हणताय की ऑक्टोंबर महिन्यामध्ये आले बाजार भाव समजा कमी होईल. कारण सांगतो, म्हणजे कारण सांगतात ते, बेंगलोर साईडचा जो माल आहे तो काढण्याला सुरुवात होईल. तर मित्रांनो, तिकडं समजा जानेवारी फेब्रुवारीची लागण, मार्चची लागण असते, तर समजा मार्चची जर लावण असली तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट 6 महिन्यामध्ये पुरेपूर माल पक्का होत नसतो मित्रांनो. जर झाला बी तर काही काही शेतकरी देत नाही. तर व्यापारी लोक म्हणतात की बँगलोर चालू झाल्यावर भाव कमी होईल. तर मित्रांनो, भाव कमी होणार नाही, कारण तुम्हाला सांगतो मागील 5-6 दिवसापासून पाऊस बंद आहे, तर बाजार जागेवर स्थिर आहे मित्रांनो, कमी झालेला नाही. अजून सांगतो मित्रांनो, जर पाऊस चालू राहिला असता तर भाव अजून प्लस झाले असते मित्रांनो, म्हणजे कमी जास्त 4,500-5,000 रुपयापर्यंत भाव गेले असते जर पाऊस चालू राहिला असता तर. पण आता पाऊस उघडलेला आहे मित्रांनो आणि भाव जागेवर थांबलेला आहे, याचा अर्थ भाव कमी होणार नाही असा अंदाज आहे मित्रांनो. जर भाव कमी जर झाले असते तर पाऊस उघडताच 2-3 दिवसांनी भाव कमी झाले असते, याचा अर्थ आवक वाढली असती मार्केटमध्ये, तर भाव कमी झाले असते. कारण जयपूर मंडी, दिल्ली मंडीमध्ये गाड्या एकदम कमी जात आहे मित्रांनो. कारण तुम्ही माझाच व्हिडिओ नाही, असे भरपूर व्हिडिओ पाहत असतात, जयपूर मंडीचे पण व्हिडिओ येतात, तुम्ही पाहत असतात. तर मित्रांनो, आपल्या फुलंब्री साईड संभाजीनगरचे जर भाव म्हटले तर 31 रुपयापासून तर 35 रुपयापर्यंतचे सौदे आहे मित्रांनो.
मागच्या आठवड्यामध्ये जे 38, 39, 4चे सौदे होते ते व्यापारी अजून खंदत नाही मित्रांनो, व्यापारी थांबलेला आहे मित्रांनो. आणि काही काही शेतकऱ्यांनी जो नशीबवान शेतकरी आहे त्याचा खंदला असेल मित्रांनो. पण मी जो तुम्हाला अंदाज सांगला होता वैजापूरचा, त्याचे तो प्लॉट अजून खंदलेला नाही मित्रांनो. कारण त्या व्यापाऱ्याला कुठंतरी मोठी आशा म्हणावं का किंवा त्याचं मागचं कारण आपल्याला काही सांगता येणार नाही मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या भागात काय भाव चालू आहे आजचा तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे किती प्लॉट शिल्लक आहे आता, माल किती खोडव्याचा हे कमेंट करून नक्की सांगा. कारण आता माल शिल्लक नाही मित्रांनो, एका गावामध्ये एक प्लॉट शिल्लक आहे असं म्हणू शकता तुम्ही. म्हणजे बाजारभाव कमी शक्यतो होणारच नाही मित्रांनो ह्या महिना तरी. तर मित्रांनो चला तर जय जवान जय किसान.